राष्ट्रवादीची भूमिका दुटप्पी आहे म्हणून.
अजिबात दुटप्पी नाही. आमची भूमिका जी आहे ही शेतकऱ्यांच्या पाठीमागे उभे राहण्याची आहे, पवारसाहेबांची भूमिका, आणि त्याप्रमाणे आम्ही त्यांच्या मागे उभे आहोत. काय कधीही शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफी असेल, त्यांचे इतर प्रश्न असतील, त्यांच्या बाबतीत आम्ही कधीही दुटप्पी भूमिका घेतलेली नाही. आमची भूमिका नेहमी ठाम असते. धन्यवाद.
सर, मार्केट कमेटी पूरी तरह से बंद हो, ऐसा एक लेटर, मार्केट कमेटी पूरी तरह।
प्रश्न अनेक प्रश्न आहेत, छोटे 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 अनेक प्रश्न आहेत. महाज्योतीला मदत करावी वगैरे असे, तर हे सगळं त्यांनी ऐकून घेतलेलं आहे. काही गोष्टी ज्या आहेत, आता ह्या सोमवार मंगळवारीच अधिवेशन आहे, पुरवणी मागण्या, एखाद दुसरी गोष्ट जी आहे त्या पुरवणी मागणीमध्ये सुद्धा ती येईल आणि बाकीच्या याच्यामध्ये अभ्यास करून परत आम्ही बसणार आहोत. काय की ज्याच्यात काही अंशी जे आहेत कुठे आर्थिक संबंध येतो, म्हणजे पैशाचा संबंध येतो, आणि काही फक्त एक नियम बनवणे किंवा निर्णय घेणं, त्याच्यामध्ये पैशाचा आर्थिक काही बाब नाही आहे, परंतु त्याच्यामध्ये नियम बदलण्याची काही आवश्यकता आहे वगैरे वगैरे. असे अनेक एक 15-16 प्रश्न जे आमचे आहेत त्याच्यावर अतिशय साधक बाधक त्यांनी चर्चा केलेली आहे आणि लवकरच आम्ही परत बसणार आहोत. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री दोघे आणि इतर लोकसुद्धा फार सकारात्मक होते.
मराठा समाजाला आरक्षण देताना ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का लावू नये वगैरे असे जे मुद्दे मांडले जातात, त्यावर काही चर्चा झाली का, किंवा तसं संघटनांचं जे म्हणणं होतं तर या माध्यमातून त्याच्यावर काही चर्चा झाली का?
असं आहे ना की ते जनरली सगळे करतातच आहे ती चर्चा, मुख्यमंत्र्यांना ते भेटतातच आहेत, मोठमोठे मोर्चे निघतातच आहेत, तर ते तर त्यांना सगळ्यांना कल्पना आहेच. आमच्या पुढे आम्हाला एक विषय दिले होते की या विषयावर तुमचं काय मत आहे त्याप्रमाणे अभ्यास करून हे करा, त्या विषयावर आमची चर्चा झाली. बाकी ओबीसी समाजाचा विरोध तर आहे किंवा मराठा समाजाला तुम्ही आरक्षण द्या, आमचा त्यांना पाठिंबा आहे, परंतु आमच्या आरक्षणामध्ये काही कमतरता येता कामा नये, ही मागणी सगळ्यांची आहे, त्यासाठी मोर्चेसुद्धा निघत आहेत.
दिल्ली की सीमा पर हिंदी में जानना चाहेंगे, दिल्ली की सीमा पर किस
त्या संघटनेने आंदोलन पुकारलेलं आहे, महाविकास आघाडीमधल्या तिन्ही पक्षांनी पाठिंबा दिलेला आहे. आपण कसं बघता, आपलं काय म्हणणं आहे याबाबत? हां.
असं आहे, शेतकऱ्यांच्या प्रश्नावर गांभीर्यानं पाहणं फार गरजेचं आहे. खरं तर शेती हा विषय जो आहे राज्याच्या अंतर्गत यायला पाहिजे आहे. मुळात काही निर्णय घेताना राज्यांचे सुद्धा मत केंद्र सरकारने घ्यायला पाहिजे होतं, ते काही घेतलेलं नाही.
आणि नवीन काही कायदे केले आणि शेतकऱ्यांचा आणि आमचा सगळ्यांचा समज असा आहे की याच्यातून हमीभाव आतापर्यंत जो दिला जायचा अन्नधान्याला किंवा शेतीमालाला, तो हमीभाव हा कालांतराने या कायद्यामुळे नष्ट होऊन जाईल. कारण हे सगळं ओपन केल्यानंतर, उघडं केल्यानंतर शेतकऱ्यांकडून मोठमोठे व्यापारी, मोठे मोठे उद्योगपती याच्यामध्ये उतरणार आहेत. व्यापारी काय ते उद्योगपती मोठे, आपल्याला माहिती आहे आपल्या देशामध्ये सध्याचे एक दोनच उद्योगपती, असे मोठे मोठे उद्योगपती आहे आणि ते सुरुवातीला हे करतील आणि नंतर मग भाव पाडून जे आहे माल खरेदी करतील आणि शेतकऱ्यांचं नुकसान होईल. एक लक्षात ठेवलं पाहिजे, पंजाब असतील, हरियाणा आहे, हे जे आहेत हे अख्ख्या देशाला अन्नधान्याचा पुरवठा करतात. देशाला नव्हे, 17-18 परदेशांना सुद्धा आपण एक्सपोर्ट करतो ते या शेतकऱ्यांमुळे. म्हणजे बाकीच्या राज्यातले सुद्धा शेतकरी पिकवतात, पण उत्पादन जे आहे प्रचंड प्रमाणावर पंजाब हरियाणातून जे मिळतं त्या जोरावर आपण एक्सपोर्टसुद्धा करू शकतो आणि आपल्याकडे जरासुद्धा अडचण अन्नधान्याची येत नाही. गेले 3 महिने आहेत शेतकरी पंजाबचे त्या रेल्वे ट्रॅकवर बसून तिथेच स्वयंपाक करतात, तिथेच राहतात. काही त्यांना बसा म्हणे, रेल्वे बंद, बसा उन्हात, कडक थंडीमध्ये उन्हात बसले. शेवटी ते आता दिल्लीकडे निघाले. मग त्यांना पुढे अश्रुधूर सोड, <clears throat> पाण्याचे फवारे मार. 2-3 लोक जे आहेत हे या सगळ्या धांदळीमध्ये वेगवेगळ्या आजारांना असेल किंवा या हार्ट अटॅक नसेल तर गेले सुद्धा बिचारे. आज कडाक्याच्या थंडीत आणि करोना एवढा दिल्ली जोरात असताना सुद्धा अक्षरशः हजारो माणसं सगळीकडून येऊन तिथे बसलेली आहेत. त्यांचं खरोखरच काहीतरी दुखणं असेल म्हणून बसले असतील, केवळ काहीतरी करायचं, आंदोलन करायचं काय म्हणून ते बसलेले नाही आहे. त्यांच्यावर काहीतरी दुःखाचा डोंगर ह्या तुमच्या शेती कायद्यामुळे, नवीन शेती कायद्यामुळे कोसळतो आहे, हे त्यांच्या त्यांच्या लक्षात येत आहे. आणि म्हणून ते करेंगे या मरेंगे या हिमतीनं ते आज पुढे उतरलेले आहेत. आणि देशातील सगळ्याच शेतकरी संघटनांनी त्यांना पाठिंबा दिलेला आहे.
भारत बंद आहे, भारत बंदलासुद्धा सर्व विरोधी पक्षांनी पाठिंबा दिला आणि या देशातील शेतकऱ्यांच्या प्रश्नाची जाण असलेले पवारसाहेब हे सर्वोच्च नेते आहेत, ते तर शेतकऱ्याच्या बाजूनेच बोलणार. त्यांनीसुद्धा जे आहे त्या भारत बंदमध्ये सामील होण्याचं आवाहन केलेलं आहे आणि त्यांनीसुद्धा तेच सांगितलं की यांना चर्चेला बोलवून विषय समजून घेऊन तो मिटवा, त्यांना दुखवणं हे अनेक दृष्टीने जे आहे घातक आहे या देशाला.
आज ओबीसी समाजाची बैठक झाली मुख्यमंत्र्यांसोबत, काय नेमकं बैठकीत चर्चा?
साधारणपणे ओबीसीचे जे अनेक प्रश्न आहेत त्याची एक 5 जणांची आमची कमिटी नेमली होती. आम्ही त्याचं एक प्राथमिक चर्चा वगैरे करून काही त्याचा एक अभ्यास काय केला, तो मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांच्यासमोर मांडला, अधिकाऱ्यांच्या समोर मांडला. म्हणजे असेच की शिष्यवृत्ती मिळालेली नाही आहे, साधार आहे तर त्या धर्तीवर आधार असं काही द्यावं का, किंवा.